नमस्कार सर्वांना, Avni रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत असा masala pav. एका पॅनमध्ये थोडेसे तेल टाका, त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाका, याला थोडेसे तळून घ्या. यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाका, याला थोडेसे परतवून घ्या. त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेली शिमला मिर्च टाका. आणि 2 टोमॅटो टाका. चवीनुसार मीठ टाका आणि याला मध्ये मध्ये हलवून घ्या. 4 ते 5 मिनिटं याला शिजवून घ्या. अर्धा चम्मच हळदी पावडर, 1 चम्मच पावभाजी मसाला, अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर. त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि याला थोडं मॅशरने मॅश करून घ्या. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाका. यामध्ये 2 चम्मच चीज टाका आणि मिक्स करून घ्या. हा मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर याच पॅनमध्ये थोडेसे बटर टाका, याला मेल्ट करून घ्या आणि यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी आणि पावभाजी मसाला टाका आणि बनवलेला मसाला 1 चम्मच टाका, याला मिक्स करून घ्या. आता यामध्ये पाव भाजून घेऊया. आणि हा बनवलेला मसाला पावामध्ये टाकून घ्या. त्यानंतर याला पलटवून थोडं भाजून घ्या.
याला थोडंसं वरून बटर लावा. यामध्ये थोडासा कांदा आणि कोथिंबीर टाका. लहान मुलांना आवडेल असा masala pav तयार आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.